नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्येच आज शेतकऱ्यांसाठी काही चांगले निर्णय घेण्यात आलेले. त्यामध्ये महाराष्ट्रात साधारणतः 3 ते 4 वर्षापासून पोखरा म्हणजे नानाजी देशमुख ही योजना कार्य करत आहेत. त्यामध्येच काही जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला नव्हता, त्यामध्ये आता ते पण जिल्हे वाढवण्यात आलेले आहेत. विदर्भातले गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली हे जिल्हे आता ह्या योजनेत वाढवण्यात येणार आहेत. तर या योजनेमध्ये पण साधारणतः 6000 कोटी रुपये एवढे पोखरा 2ची योजनेचा निधी वाढवण्यात आलेला आहे. तर
आम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेला आता पुन्हा गती दिलेली आहे. पहिल्या टप्प्यातील 4000 कोटी रुपयांचा निधी वाढवून आता 5469 कोटी रुपये एवढा केला आहे. 16 जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येते. दुसऱ्या टप्प्यासाठी जयंतराव 6000 कोटी रुपये खर्च येणार असून पहिल्या टप्प्यातील 16 जिल्ह्यांसह विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा एकूण 21 जिल्ह्यामध्ये प्रकल्पाचा दुसरा टप्पा आपण राबवतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी 344 कोटीचा निधी आपण दिलाय. अशा प्रकारे केवळ कृषी विभागाच्या प्रमुख योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जुलै 2022 पासून तब्बल 15,040 कोटींचा लाभ आपल्या सरकारने दिलेला आहे. 22 जुलै 22 पासून. शेतकरी हा विषय फक्त कृषी खात्याशी संबंधित नाही, तर अनेक खात्यांशी त्यात समन्वय साधून बळीराजाला आपल्याला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल त्याला सर्वतोपरी शाश्वत मदत करण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबरोबरच नुकसान झालं तर ते पुन्हा उभे राहावेत, त्यांची शेती शाश्वत व्हावी यासाठी देखील आमच्या सरकारने, आपल्या सरकारने अनेक प्रकल्प हाती घेतलेले आहेत. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक, आता त्याचं काकोडकर साहेब आणि ते आपले अणुऊर्जाचे आयोगाचे अध्यक्ष मोहंती यांच्याबरोबर एक VC बैठक झाली. कांद्याची महाबँक आपण स्थापन केली आणि ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे त्यासाठी मदत करतायत. न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इरॅडिशनचा हा पथदर्शी प्रकल्प जो आहे हा कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल अशा प्रकारचा आपल्या सरकारचा प्रयत्न आहे.